दिनाच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारत मुक्त झाला व भारताला स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्य मिळाल्यानंतरचा काळ भाषण स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य, नोकरी स्वातंत्र्य, खेळ स्वातंत्र्य असे अनेक स्वातंत्र्य आपल्याला मिळाले. म्हणूनच आज तुम्ही आणि आम्ही भारतात कुठेही भाषण करू शकतो. आपले चिमुकलेही बोलले आणि शिक्षक वर्गही स्वातंत्र्य दिनाविषयी बोलले. आमचं ही बोलण्याची इच्छा होती, पण आमचा विषय आज काही वेगळा आहे. माता पालक गट. आपल्या महाराष्ट्र शासनाने 2-3 वर्षापासून निपुण भारत महाराष्ट्र शासनाने माता पालक गटाची स्थापना केलेली आहे. त्या गटाविषयी आम्ही आज बोलणार आहोत. हा उपक्रम आमच्यापर्यंत पोहोचवणारे श्री हकाळे सर, इंगळे सर व काळे सर यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत हा उपक्रम पोहोचवला आणि आम्ही हा 2-3 वर्षापासून आपणच नाही तर सर्व महाराष्ट्रभर हा उपक्रम राबवला जात आहे. प्रत्येक जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आमच्यासारख्या बऱ्याचशा माता पालक गट हा उपक्रम राबवतात आणि हा उपक्रम राबवत असताना आम्हाला आपल्या शाळेचा झालेल्या, आपल्या शाळेच्या शिक्षकांच्या झालेली मार्गदर्शन व आदरणीय पाटील मॅडम यांचा भक्कमपणे पाठिंबा असल्यामुळे आम्ही या गटापर्यंत पोहोचू शकलो आणि हे सगळं कार्य करू शकलो. आणि हे सर्व करत असताना आम्हाला आमच्या मुलांमधला झालेला बदल व आमच्या स्वतःमधला झालेला बदल आज आम्ही जर इथे जर माईक घेऊन दोन शब्द तुमच्या समोर जे बोलू शकतो तर ह्या गटाचाच फायदा आहे. आणि आम्ही हे सर्व कार्य आम्हाला व्हॉट्सअपद्वारे प्रत्येक आठवड्याला एक आयडिया व्हिडिओ येत असतो. आम्ही आमच्या मुलांकडून प्रत्यक्षात करून घेतो व 9 गट मिळून आम्ही हे सर्व कार्य करतो. आणि हे सर्व कार्य करत असताना आम्हाला आनंद होतो की आम्ही एक तास आमच्या मुलांसोबत घालवतो. आणि आम्ही हे विसरलो होतो, आम्ही फक्त आमच्या मुलांना शाळेत पाठवत होतो, पण ह्या उपक्रमाने आम्हाला हे दाखवून दिलं का आपल्या शाळेत शिक्षकांइतकीच आपली जबाबदारी आहे का आपल्या मुलाच्या पाठीमागं उभं राहून भक्कमपणे आपल्या मुलांचा पाया मजबूत करणे हे सुद्धा आपल्या पालकांचं कर्तव्य आहे. आणि जिजामातांनी जसं शिवाजी महाराजांना घडवून आपल्याला स्वराज्य स्थापन करून दिलं, तसंच सावित्रीबाई फुले यांनी सुद्धा आपल्या मुलींना त्यावेळेस इतक्या कठीण परिस्थितीमध्ये शाळा एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये एवढ्या लोकांनी त्यांना त्रास दिला तरी त्या मागं हटल्या नाही. आपल्या सर्व मुलींसाठी आज मुलींसाठी त्यांनी पहिली शाळा उघडली. आज सर्व मुली आपल्या मुलांबरोबर शिकत आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये मुली पुढं आहे, माणसांसोबत आपल्या सर्व माणसांसोबत सगळ्या पावलांनी पुढं आहे. हे सगळं आपण लक्षात घेऊन आपल्या मुलांच्या पाठीमागं उभं राहण्याचं आपल्या सर्व मातांचं कर्तव्य आहे. ह्या माता पालक गटाने आम्हाला शिकवून दिलं. आणि आज आम्ही जे इथं दोन शब्द बोलू शकतो या माता पालक गटाचेच आभार मानतो. आम्ही ग्रामीण भागातल्या महिला असून आम्हाला बऱ्याच गोष्टींच्या माहिती नव्हती, पण आम्ही या माता पालक गटातून बरेचसे सगळं शिकलो. बाहेर पडून आम्हाला सर्व काही कळालं आणि आमच्या मुलांचा पाया भक्कम करण्यासाठी आम्ही सक्षम बनलो. आज कोणत्याही संकटाला आम्ही एकजूट होऊन कोणत्याही संकटाला सामोरे जाऊन आपल्या मुलांचा पाया भक्कम करण्यासाठी सक्षम झाले आहोत. आम्हाला बोलण्याची 2 मिनिटं संधी दिलेली आहे. आम्ही अर्धा तास बोलू शकतो, पण या वेळेअभावी मी एवढंच सांगू इच्छिते.
आज आम्हाला 15 ऑगस्टचं औचित्य साधून आम्हा सर्व मातांना बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी शाळेचे आभारी मानते, आभार व्यक्त करते व आपल्या सर्व शिक्षक टीम बद्दल बोलायचं जर झालं तर आपल्याला आता दिवस पुरणार नाही, कारण की त्यांनी इतके आम्ही आता जेव्हापासून शाळेत येतो तेव्हापासून त्यांचं कार्य बघतो. त्यांचं कार्य बघितल्यानंतर आम्हालाही सुद्धा उत्सुकता वाटते की आपण सुद्धा यांना सहकार्य करून हे सर्व कामामध्ये साथ दिली पाहिजे, कारण की आपले मुख्यमंत्री शाळा सुंदर शाळा यामध्ये एक नंबर येण्याचं कार्य म्हणजे आपल्या सर्व शिक्षक टीमची मेहनत व आपल्या मुलांवर इतकं बारीक लक्ष ठेवणं, सगळ्या गोष्टी त्यांना समजून सांगणं, कोणताही उपक्रम आपल्या फक्त त्यांना मेसेज द्यायची गरज आहे की कोणताही उपक्रम राबवला जातो ते नाही म्हणत नाही, प्रत्येक उपक्रमामध्ये सक्षम असतात आणि आमच्या माता पालक गटापर्यंत सुद्धा ते पोहोचवतात. एवढं बोलून दोन शब्द संपवते. माझा बोलताना जर काही चुकलं असेल तर माफी तुम्ही मला माफ करू शकता एवढी आशा बाळगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.